चला, नवीन फ्लॅटमध्ये जाण्याची वेळ आलेली आहे आणि म्हणून आमची भांडे कुंडे, पीठ, भाजीपाला सर्व पॅकिंग करण्याची तयारी चालू आहे. आई तर एवढी हॅपी होती की तिचा आनंद गगनात मावत नव्हता आणि सर्व भांडी पटापट भरत होती. घरातलं राहिलेलं धान्य बिन्य सर्व ती एकत्र करत होती, कारण आम्ही जात आहोत मस्तपैकी दुसऱ्या फ्लॅटमध्ये राहायला. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा आणि स्वरा पण आलेली आहे. सगळ्यांचा आनंद गगनात बसत नाही आहे. तर चला, हॅपी दिवाळी. हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? होप्स तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. मी तर नवीन घरात आलेली आहे, परंतु हा ब्लॉग त्याच घरातला आहे, त्याच्यामुळे मी टाकत आहे. तर माझ्या आईचा फॉलो बॅक होता डोळ्याचा आणि तिचा लास्टचा फॉलो बॅक होता, म्हणून ती मुंबईला गेली होती. कशी झाली पार्टी?
छान छान हा हा.
हा, छान झाली ना? हम्म. परीला पार्टी पाहिजे होती आमच्याकडून, कारण मी गावाला जाणार आहे म्हणून.
कोळीला पाहिजे पाहिजे मी गावाला
सम्माले पाहिजे होती, आहे ना का सम्मा? सम्मा,
अम्मा
सम्मा, हा हा डोळे.
अम्मा
सम्मा, पराठा खाल्ला तू? मस्त होता. हम्म, झोपा आता, चला झोपा पटकन, खा.
Bye bye बुबू.
हा, बाय बाय. चला तर आता आम सर्वांचं झालेलं आहे. आता मी राहिलेली आहे. आता मी पण पराठा खाणार आहे मस्तपैकी छान पनीर पराठा, काय चीज पराठा. तर आई मुंबईवरून निघाली होती आणि आईला आणण्यासाठी मला स्वारगेटला जायचं होतं. आणि पहिल्यांदा आई पुण्यावरून मुंबईला घेतली होती आणि मुंबईवरून पुण्याला येणार होती. परंतु ऐन मी जेव्हा आणायला गेली होती ना, तेव्हाची मा तेव्हा माझी आई हरवली होती. मी प्रचंड अशी घाबरली होती. तर रात्रभर ह्या सायलीच्या दोन मुली आहेत, भरपूर जण म्हणत होते तिला मुली नाही आहेत का, मुली नाही आहेत का, तर ह्या दोन मुली तिच्या आहेत आणि त्या त्यांना माझ्याकडून पार्टी पाहिजे होती, म्हणून मग मी त्यांना आज चीज पराठा करून दिले होते. आणि रात्री त्या माझ्याचकडे होते, कारण आम्ही एकत म्हणजे एकटेच घरी होती म्हणून. मग त्याच्यानंतर सकाळ झालेली आहे. सम्मा समर्था नाव आहे तिचं. समर्थाने फार लिपस्टिक वगैरे लावून घेतली होती थोबाडाला, तुम्ही बघू शकता, सर्व लिपस्टिक तोंडाला लावून घेतली होती. तर इथं मी मुलांसाठी चहा दूध ठेवलेला आहे.
हॅलो,
दाखव मला कोणी मारलं, दाखव, चल दाखव मला कोणी मारलं, चल दाखव. सकाळ झाल्यानंतर मुलांना पटापट चहा वगैरे डबा वगैरे मी करून दिलेला आहे, कारण तिला पण तिच्या सायलीच्या मोठ्या पोरीला स्कूलला जायचं होतं आणि मला आईला निघायचं होतं. तर समर्था माझे हात पकडत होती आणि मला याने मारलं त्याने मारलं असं करत होती. तर इथं आमची मजाक मस्ती वगैरे झालं आणि मी निघालेली आहे.
कसम मावरा आमच्या असते कसम असते कसम असते कसम मावरा आमच्या असते कसम असते कसम असते कसम आमच्या डोरा असते कसम.
हॅलो फ्रेंड्स, तर आता पाहुणे जात आहे त्यांच्या घरी. बाय बाय कर बेटा, सम्मा बाय बाय कर. पोरगी काही सोडायला तयार नाही आहे मला. चल बेटा, आता समर्था जात आहे ना समो.
नाही, घरी नाही जात ती.
चल बेटा हळू चल.
मम्मा घरी येत आहे.
स्वराजला मेडिसिन वगैरे दिलेलं आहे. आता आई आलेली आहे स्वारगेटला, मला आईला जायचं आणायला जायचं आहे, नंतर स्वराला आणायचं आहे आणि नंतर आम्ही निघणार आहोत कोर्टसाठी. है ना समू? ये रे बाळा.
असते कसम, असते कसम.
काय राडा विचारता, त्याच्यात माझे मुलं एवढे नक्षत्र बाण आहेत ना. स्वराजने चप्पल तर हरवली का शूजही हरवून टाकले. आता त्याला शूज वगैरे घ्यावं लागेल जायच्या अगोदर. आज आमचं शिफ्टिंग होणार होतं, मला आईला पण आणायचं होतं, शिफ्टिंग करायचं होती, स्वरा येणार होती. मी खूप म्हणजे खूप आनंदी होती. तुम्ही समजू शकता की माझं हालत काय होती म्हणून. तर फायनली तिला आज
तर इथं काही आई सापडलेली नाही आहे. आई काही सापडत नाहीये बाबा. कुठं गेली तर? कुठे गेली रे आजी?
आणि आजी बस मध्ये गेली ना गणपती बाप्पाच्या.
तिकडे आहे बहुतेक. आई काही सापडत नाही आहे. बापरे, आई पहिल्यांदा मुंबईवरून आलेली आहे. बघू आता. चल बाळा.
सायलीच्या मुली मी आम्ही रिक्षामध्ये सोडलं आणि त्याच्यानंतर फायनली मी आईला बघत बघत आई दुसऱ्या ठिकाणी उभी होती.
बरं बरं बरं. दिसली दिसली, ठेव
तर फायनली आई मला सापडलेली आहे, तुम्ही बघू शकता.
ठेवा ठेवा.
आई पण घाबरत होती की बाबा मी नवीन ठिकाणी हरवते की काय.
दिसल्या,
मग कसं तरी कॉलवर बोलत बोलत फायनली तिच्यापर्यंत मी पोहोचलेली आहे, तुम्ही बघू शकता.
दिसली का माझी आजी? हरपली होती काय? चल याले पाणी पाजू दे पहिले, तहान लागली.
मग आल्या आल्या आई म्हणे सगळ्यात अगोदर चहा वगैरे पिऊया, तर चहा वगैरे घेतला.
पाणी आहे का त्या आले? हा
आणि आता मी जाणार होती म्हणजे माहेरी, म्हणजे माझ्या हक्काच्या घरी जाणार होती. कारण भरपूर जण म्हणत होते नवीन फ्लॅट घेतला का, नवीन फ्लॅट घेतला, तर तसं काही नाही. आम्ही ना रोज पार्लरमध्ये पार्टी करत असतो, म्हणजे वडापाव, चहा वगैरे. आणि त्याच्यामुळं मग जाता जाता सायलीला वगैरे टिप्स दिलेली.
मस्त आपण लय बऱ्या फॅन आहे. चला फ्रेंड्स, आता आम्हाला निघायचं आहे.
रड मग थोडी.
सांगा बाहेर रडायलाच लावतात, रडच म्हणतात थोडीशी.
आनंद असतो ग, दुःखाची
रडू वेळ आल्या.
वेळ आल्यावर.
चला थ्रेडिंग बिडिंग करून घेतली. स्वरा मॅडम आलेल्या आहेत, आई पण आलेली आहे. तूही चल, चल तू पण चल. आता निघायचं आहे आम्हाला.
ट्रॅव्हल्स वाल्याला आपण एक्स्ट्रा पाचशे रुपये देऊन सीट काढू शकतो.
हम्म.
स्वारगेटून आल्यावर आईला घरी ठेवलं आणि म्हटलं तू पॅकिंग वगैरे कर, मी लवकरात लवकर येते. जाताना घरी आईसाठी मेथी पराठा, पालक पराठा घेऊन गेलो, ते मस्तपैकी सर्वांनी खाऊन घेतलेलं आहे. पार्सल रिटर्नचे होते ते देऊन दिलेले आहे. आणि जे जे सामान आम्हाला न्यायचं आहे ते इथं पॅकिंगला सुरुवात केलेली आहे. पपई वगैरे, पपई सायलीच्या आईने दिलेले आहे, घरातलं पीठ, डाळ, दाणा, काही राहील राहिलेले प्रोडक्ट आणि त्यासोबतच प्रमोशनचे प्रोडक्ट हे सर्व मी इथं वेगळं काढून ठेवलेलं आहे.
कारण ते मला सोबत न्यायचं होतं, कारण मी आता तिकडं दिवाळी होईपर्यंत राहणार आहे, त्याच्यामुळं इथं ते खराब होणार होतं, म्हणून हा कुकर पण एक्स्ट्राचा होता. एक्स्ट्राची जी भांडी होती ती मला लागणार आहे तिकडं, म्हणून ती भांडी वगैरे इथं ठेवलेली आहे. आणि आईला ते एवढा आनंद झालेला होता मी तुम्हाला सांगू शकत नाही, कारण आईला अजिबात पुण्यात करमत नाही. आई म्हणते इथं फ्लॅट सिस्टीम आहे, बांधलेलं राहतो माणूस, माणसाला घराच्या बाहेर जाता नाही येत, म्हणजे गावाकडं असते गप्पा गोष्टी तसं नाही. आणि मला ना दि-, म्हणजे, अ, मनाने सांगते की मला दिवाळी पुण्यातच साजरी करायची होती. सायली वगैरे सर्वजण म्हणत होते इथंच कर इथंच कर, परंतु कसं आहे, एकटी आई तिथं दिवाळी कशी साजरी करणार. आणि आईला आता भरपूर दिवस झाले, म्हणजे दोन ते अडीच महिने होते आई इकडेच आहे. पहिलं मुंबईला होती, मोदक वगैरे विकण्यासाठी मी गेलती तेव्हा, त्याच्यानंतर ऑपरेशन, आणि आता आईला कंप्लीट म्हणजे दोन ते अडीच महिने होत आहे, त्याच्यामुळे तिला काही इकडे करमत नाही आहे, म्हणून आम्हाला जायचं होतं दिवाळीसाठी, अ, गावी. तर इथं आता हे जे लहा-, राहिलेले लॅम्प वगैरे आहे ते मी घेऊन घेतलेले आहेत सोबत तिथं, म्हणजे दिवाळीसाठी महालक्ष्मीसाठी. आणि दुसरं कारण म्हणजे तुम्हाला माहिती आहे महालक्ष्मी यावर्षी मी म्हणजे आव्हान केलं नाही, त्यांचं बसवलं नाही, तर ब्राह्मणांनी सांगितलेलं आहे जरी तुम्ही यावर्षी सुतकात आहे, बसू शकली नाही तोपर्यंत तरी पण त्यांना दिवाळीच्या दिवशी बाहेर काढायचं, त्याचे मुखपूजन करायचं, त्याचं ओटी भरायची आणि त्यांना नैवेद्य वगैरे अर्पण करायचं. त्या कारणाने मला आता जावं लागत आहे. तर इथं फायनली सर्व आवरलं. सगळ्यात पहिले बॅग पॅकिंग केली, पसारा आवरून ठेवला आणि इथं सर्व मुलांची कपडे वगैरे घेतलेली आहे. मी स्वराला सांगत होते की जास्त कपडे घेऊ नको, कारण माझे काही मिशोचे प्रोडक्ट जे आहे ना ते तिकडे येणार होते. आता संपूर्ण माझी क्लिनिंग आटोपलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर म्हटलं जरी आपण या घरात नसलो तरी, अं, तरी पण इथं पण दिवाळी आहेच, त्याच्यामुळं, अ, पोछा वगैरे मारून घेतलेला आहे जाता जाता आणि सर्व इथं बॅग पॅक झालेले आहे. आई करत होती आराम. आता माझं सर्व आटोपलेलं आहे आणि निघण्याची वेळ झालेली आहे. स्वामींचं दर्शन वगैरे घेतलेलं आहे, घरातले सर्व लाईट्स, सिलेंडर, खिडक्या लावून घेतलेला आहे, जेणेकरून म्हणजे आपण गेल्यावर काही असं वाटायला नको किंवा बटणं चालू आहेत काय, स्विच बोर्ड बंद आहेत की नाही, सिलेंडर चालू आहे की नाही असं वाटायला नको. म्हणून माझ्याच हाताने चार ते पाच वेळा बघितलं की बट्स बटन बंद केल्या की नाही, सिलेंडर बंद केले की नाही, खिडक्या लावल्या की नाही, हे सर्व मी बघून घेतलं आणि फायनली आम्ही निघालेलो आहोत. निघायला एवढा उशीर म्हणजे, अ, निघाल्यानंतर तर सगळ्यात मोठा हा प्रॉब्लेम झाला होता की ओलाच बुक नव्हती होत. ओला अर्ध्या तासाने बुक झाली आणि जेव्हा बुक झाली ना तेव्हा एवढं प्रचंड पुण्यात ट्रॅफिक होतं की भयानक ट्रॅफिक होतं, म्हणजे सर्वांची जाण्या येण्याची गर्दी. आणि असं करत करत साडेआठला राईट आम्ही पोहोचलो. पोहोचल्यानंतर ट्रॅव्हलचाच टायमिंग साडेआठचा होता. मी तेवढी घाबरली होती की बापरे एवढे महागीचे तिकीट काढले आता वाया जातात की काय. परंतु जेव्हा ट्रॅव्हल्सवाल्याला फोन लावला त्यांनी सांगितलं की ट्रॅव्हल्स थोडी लेट आहे आणि ट्रॅव्हल्स आली दहाला, दहा आठ साडेआठची ट्रॅव्हल्स दहाला तर आलीच, परंतु दहा वाजता निघाली तर वाघोलीच्या बाहेर ती बारा ते साडेबाराला निघाली. साडेबारा नंतर स्वराज झोपी आला होता आणि स्वराजला बरं नसल्यामुळे सगळ्यात अगोदर त्याला मेडिसिन दिलेलं आहे, कारण त्याला थोडा थोडा ताप येतोय त्याच्यामुळं त्याला मेडिसिन वगैरे दिली, त्याला झोपी घातलेला आहे. आणि फायनली मस्तपैकी आम्ही गाठलेलं आहे माझ्या हक्काचं राहण्याचं जन्मभूमी गाव म्हणजेच अकोट. आता मी अकोटला जात आहे, परंतु सर्वांना धांदल ही आहे, तिथं गेल्यानंतर भांडणं होणार का, हे होणार का, ते होणार का. सायलीपासून सर्वजण मला एकच गोष्ट सांगत होते की शांततेने जा, शांततेने, जरी कोणी तुला बोललं प्रतिउत्तर देऊ नको, हायपर होऊ नको आणि शक्यतोवर लवकर ये. आणि हेच जे प्रेम आहे जे मी कमावलेलं आहे. एवढ्या लोकांची माझ्याविषयीची काळजी पाहून मी सर्वांना एकच प्रॉमिस केलं की यावेळेस मला कोणी काही बोललं, काय काही केलं तर मी अजिबात कोणाला काही बोलणार नाही किंवा मी प्रतिउत्तर देणार नाही, कारण मला वाद करायचं नाही. स्वामींच्या कृपेने, तुमच्या आशीर्वादाने सर्व काही माझं व्यवस्थित चालू आहे, त्याच्यामुळे अजिबात मला कोणाची कोणाशी वाद करण्यात इंटरेस्ट नाही आहे. तर मी तीन सीट बुक केलेल्या होत्या आणि एवढं तिकीट महाग होतं, तुम्हाला सांगतो तीन हजार रुपये तिकीट होते, तर आम्हाला नऊ हजार रुपये तिकीटसाठीच लागले, कारण की आईला मी लाल परीने नेऊ शकत नव्हते, कारण की आईच्या डोळ्यामुळे आईला झोपून राहावं लागते. आणि त्याच्यानंतर ट्रेनमध्ये तिकीट मिळाले नाही, इकडून तिकडून ट्रॅव्हल्सचं तिकीट भेटलं, परंतु ते सुद्धा तीन हजार रुपये तिकीट होतं. तर मला तीन तिकीट काढावं लागले. एक डबल सीट काढली ज्याच्यामुळे स्वरा, स्वराज आणि मी होती, आणि तिकडली जी सिंगल सीट होती त्याच्यावर आईला बसवलेलं आहे. तर फायनली आमची ट्रॅव्हल्स निघालेली आहे, एका ठिकाणी थांबलेली आहे. तिथं मस्तपैकी मायलेकीने पुलाव खाल्लेला आहे. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला माझं घर दिसणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. Bye bye.